11वी प्रवेशासाठी 20,000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या दोघा शिक्षकांना धुळे अँटी करप्शन विभागाने जेरबंद केले आहे. गिरणा विद्याप्रसारक संस्थेचे मेहुणबारे येथील विद्यालयातील शिक्षकांवर ही कारवाई धुळे अँटी करप्शन विभागाने केली आहे. नुकत्याच 10वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून विद्यार्थ्यांचे 11वी प्रवेशासाठी धावाधाव सुरू आहे. गिरणा विद्याप्रसारक संस्थेचे मेहुणबारे येथे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयातील 11वी सायन्ससाठी प्रवेश मिळावा यासाठी तक्रारदार यांच्या मुलाकडून प्रयत्न सुरू होते. दरम्यान त्यांनी प्रवेशासाठी विद्यालयात संपर्क केला असता तेथील उपशिक्षक गुलाब साळुंके व उल्हास बागुल यांनी शाळा प्रवेशासाठी विद्यार्थी व त्यांच्या पालकांकडे 20,000 रुपयांची लाच मागितली होती. याविरुद्ध धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्यात आली असता पथकाने सापळा रचित दिनांक 30 मे रोजी शाळा आवारात कारवाई करीत 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना उपशिक्षक श्री गुलाब वीरभान साळुंके यांना रंगेहात अटक केली आहे. या कारवाईने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली असून ही कारवाई धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे DYSP Sachin Salunke यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, राजन कदम, संतोष पावरा, प्रवीण मोरे, मकरंद पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर आदींच्या पथकाने केले आहे.